स्वतः प्रशिक्षित होऊन आपल्या कर्मचाऱ्यांना प्रशिक्षित करावे, निवडणुकीची कामे विहित वेळेमध्ये पूर्ण करावे, अशा सूचना जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी दिलीप स्वामी यांनी गंगापूर येथील तहसील कार्यालयामध्ये आगामी लोकसभा निवडणुकीच्या आढावा बैठकीत केल्या आहेत. आमचे प्रतिनिधी इब्राहिम शेख यांनी जिल्हाधिकारी यांच्याशी संवाद साधलाय, पाहुयात.
आज गंगापूर येथे अ, निवडणुकीसंदर्भात आपले जिल्ह्याचे अ, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी सर हे आढावा बैठक घेण्यासाठी आले. आपण या आढावा बैठकीबाबतीत त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. नेमकं काय सर, आढावा बैठकीबाबतीत जाणून घेणार?
लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं आज या मतदारसंघातल्या निवडणुकीच्या कामाच्या तयारीचा आढावा घेतला. त्याचबरोबर पाणी टंचाई, चारा टंचाई याच्या अनुषंगानं सुद्धा सुरुवातीला आढावा घेऊन काय सूचना करायच्या त्या मी त्यांना केलेल्या आहेत. निवडणूक प्रक्रियेमध्ये सर्व यंत्रणा व्यस्त झाल्यानंतर कुठेही पाणी टंचाईसाठी लोकांना त्रास होऊ नये या दृष्टिकोनाचं नियोजन त्यांना मी करून दिलेलं आहे आणि त्या पद्धतीने काम ते करणार आहे. तर निवडणुकीसाठी जे झोनल ऑफिसर, नोडल ऑफिसर, आमचे काही वेगवेगळे स्क्वॉड आम्ही निर्माण केलेले आहेत. त्यांच्या सर्व चमू प्रमुखांची बैठक, त्यांचा आढावा, त्यांचा अभ्यास किती झाला हे सर्व पाहण्यासाठी ही बैठक घेतली होती. काही बऱ्याच विषयामध्ये बऱ्यापैकी काम झालेलं आहे, पण आणखी कामाला बऱ्यापैकी वाव आहे. काही अधिकाऱ्यांचा आणखी पूर्णतः अभ्यास त्याच्यामध्ये झालेला नाही आहे, तर तो पूर्ण अभ्यास त्यांनी त्या त्या विषयाचा त्यांनी करून घ्यावा ह्या दोन दिवसामध्ये. रविवारनंतर परत त्यांची एक तोंडी किंवा लेखी परीक्षा या अनुषंगानं घेण्यासंदर्भात आम्ही नियोजन केलेलं आहे, जेणेकरून त्यांचा अभ्यास व्हावा. परीक्षा घेणं हा काही उद्देश या स्तरावर नाही आहे, परंतु निवडणुकीसंदर्भातल्या निवडणूक आयोगाच्या ज्या काही सूचना आहेत त्या सर्व त्यांना विस्तृतपणे माहिती झाल्या पाहिजेत आणि काम करताना कुठेही चूक झाली नाही पाहिजे या दृष्टिकोनातून हे सगळं या ठिकाणी चर्चासत्र ठेवलेलं होतं. त्याप्रमाणे त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत.